नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीरचे बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली 31 क्विंटलची, कमीत कमी दर होता 7500 रुपयापासून जास्तीत जास्त 14,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. धाराशिवची आवक होती 370 नगांची, कमीत कमी दर होता 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत. पुणे मांजरीची आवक होती 16,730 नगांची, कमीत कमी 20 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नगापर्यंत होते. छत्रपती संभाजीनगरची आवक होती 11,700 नगांची, कमीत कमी दर 1300 रुपयापासून जास्तीत जास्त 1800 रुपये प्रति शेकड्यापर्यंत. खेडची आवक होती 6000 नगांची, कमीत कमी दर 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीची आवक 24,500 नगांची झाली, कमीत कमी दर 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. राहता बाजार समितीची 800 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपये प्रति नगापर्यंत होते. कल्याणची आवक धावत आहे 3 नगांची, कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नगापर्यंत. काळमेश्वर बाजार समितीची आवक 13 क्विंटलची झाली, कमीत कमी दर 8065, जास्तीत जास्त 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रामटेकची आवक होती 10 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. अकलूज बाजार समितीची आवक होती 3200 नगांची, कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 45 रुपये प्रति नगापर्यंत होते. सोलापूरची आवक होती 23,625 नगांची, कमीत कमी दर होता 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत. जळगावची आवक 29 क्विंटलची झाली, कमीत कमी दर 8000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे बाजार समितीची आवक 1,02,400 नगांची झाली, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 32 रुपये प्रति नगापर्यंत भाव होते. पुणे पिंपरीची आवक 400 नगांची होती, कमीत कमी दर 34 रुपयापासून जास्तीत जास्त 34 रुपये प्रति नगापर्यंत होते. पुणे मोशीची आवक 15,100 नगांची झाली, कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगापर्यंत होते. नागपूर बाजार समितीची आवक फक्त 200 क्विंटलची झाली आज, कमीत कमी दर 6000 रुपयापासून जास्तीत जास्त 12,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. भुसावळचे भाव 5 क्विंटलपर्यंत झालते, कमीत कमी दर 10,000 रुपयापासून जास्तीत जास्त 12,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मंगळवेढे बाजार समितीची आवक 1092 नगांची झाली, कमीत कमी दर 28 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नगापर्यंत होते. हिंगणा बाजार समितीची 1 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त 14,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीची आवक 2050 नगांची होती, कमीत कमी दर 3000 रुपयापासून जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये सुद्धा 1034 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 7000 रुपयापासून जास्तीत जास्त 14,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव झालेले आहेत. काल नाशिक येथे रेकॉर्ड ब्रेक कोथिंबीरीला भाव मिळाला आहे. रोजच्या रोज असेच तेजीमध्ये कोथिंबीरची पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.